येत्या काही महिन्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणुका संपन्न होणार आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नांदगाव खंडेश्वर तालुका बैठक शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाली. या बैठकीला तालुक्यातील पक्षपदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देण्यात यावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांकडून होत आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीचे महाविकास आघाडी उमेदवार माननीय अमर काळे हे 14,200 इतक्या मताधिक्यांची धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून बढत मिळाली आहे. माननीय अमर काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी या चिन्हावर निवडून आले व खासदार झाले आहेत. तसेच या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील मतदारांची येत्या विधानसभा निवडणुकीतील परंपरागत होणाऱ्या लढतीला तडा देण्याची मानसिकता आहे. त्यामुळे या ठिकाणी नवीन उमेदवार व नवीन चिन्ह दिले तर या मतदारसंघातील मतदार नक्कीच बदल घडविणार, या आशयाचे पत्र पक्षश्रेष्ठीकडे कार्यकर्त्यांच्या सहीनिशी पाठविण्यात येणार आहे व ही मागणी रेटून धरणार आहे, असे कार्यकर्त्यांच्या बैठकीत ठरविण्यात आले. AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.
हरी रामकृष्ण हरी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
शरद पवार, तुम आगे बढ़ो.
पवार साहब, तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.